नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. फार सुंदर अशा जोड्या, सहा जोड्या आपण या ठिकाणी पाहत आहे. म्हणजे तीन जोड्या, सहा बैल, सर्व नागोरी आहेत. दोन माळवा आहे, चार नागोरी आणि सर्व सहा बैल देखील खूप छान आहेत. रंगाला जोड्या लावलेल्या आहे. व्यापाऱ्याच्या हातात जोडी आहे आणि ही जी सुरुवातीला दोन माळवा दिसत आहेत.
नाही, नागोरीचे पण.
क्रॉस नागोरी माळवा, हे नागोरी खरे ओरिजिनल इथे पुढे. तर ही नागोरी काय सांगितले जोडीचे?
75,000.
75,000. आपलं नाव कसं?
मोसिंग.
मोहसिन शेख. Mobile number?
9423.
9423.
74.
74.
63 49.
63 49. जोडीचे किती सांगितले म्हणले?
75 सांगायचे, कमी जादा होऊन जाईल.
कमी किती होईल तरी?
होऊन 10-1 हजार कमी होईल.
75, 65, 60.
हां.
60 हजारापर्यंत जोडी होऊन जाईल. त्यानंतर एक इकडे फार सुंदर ओरिजिनल नागोरी. यांना येऊ दे जरा जरा फिरून.
या या, फिरून येऊ द्या त्याला पाटील.
नाही नाही, कुणीकडे आता?
हा, ते पलटून आणतो.
हे! याचा पण आपण याच कंटिन्यूमध्ये व्हिडिओ पाहणार आहोत. खूप जबरदस्त कोंड आहे. किती दात आहे हो?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात, प्युअर नागोर वासरं.
ते चिट्टे दिले.
सगळ्या कामाला चालू.
पूर्ण कामाला.
पूर्ण कामाला चालू. दोन दात, चार दात, प्युअर नागोर, पूर्ण कामाला चालू. काय सांगितली किंमत?
1.45.
1,45,000 रुपये. फायनल काय राहील?
1.35ला देऊन टाकू.
नाही ना, लय झाले ना थोडेसे जरा.
1.31ला.
21, 21 पर्यंत नाही म्हणतायत. 1.25, 1.25 नाही, फायनल 1,30,000 रुपये त्यांची किंमत राहील असं त्यांचं म्हणणं आहे. जाऊ दे दर्शक जरा. हाय. 1,30,000 रुपये फायनल किंमत सांगतायत. मोबाईल नंबर सांगितला का तुम्ही?
नाव नाही सांग.
एकदा नाव सांगा तुमचं.
प्रदीप शेळके.
प्रदीपजी शेळके.
राहणार आमसरी.
प्रदीप पाटील शेळके, राहणार आमसरी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे शेतकरी का व्यापारी आपण?
आमसरी. तालुका सिल्लोड. जिल्हा संभाजीनगर. व्यापारी.
व्यापारी, बिलकुल प्युअर व्यापारी, 100%.
नामांकित नागोरी वासरे आहेत आपल्याकडे.
नामांकित नागोरी वासरांचे व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9579.
9579.
63.
63.
40.
40.
54.
54. आणि अशा प्रकारची नागोरी वासरं अजून आपल्याकडे कधीही मिळतील.
योग्य दरात मिळून जाईल.
यस यस यस, योग्य दरात वाजवी रेटमध्ये ते आपल्याला देत राहतील. फोन नंबर आपण करून त्यांच्याशी फोनवर संपर्क साधू शकता.
तसाच एक एक फार सुंदर जबरदस्त खोंड आपल्याला या ठिकाणी पाहतोय. दादा, किती दात येऊ आ?
नाही, एकच आहे, एकच आहे.
सिंगल. किती दात आहे? दोन दात. खूप सुंदर असा गीर क्रॉस भरलेला एकदम एक नंबर. याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तर तोही आपण पाहू शकता. जबरदस्त भरलेला गीर क्रॉस. चालू केला का?
चालू नाही.
कामाला चालू नाही आहे, पण जबरदस्त आहे. काय किंमत सांगितली?
35,000.
35,000 रुपये किंमत राहील. एकदा मोबाईल नंबर सांगा.
94.
94.
20.
20.
91.
91.
07.
07.
55.
ओके, चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.